नांदगाव तालुक्यातील रोहिले बुद्रुक येथे भूखंडापासून वंचित राहिलेल्या नागरिकांनी वंचित बहुजन आघाडीच्या नांदगाव तालुका प्रसिद्धी प्रमुख मुक्ताराम बागुल यांच्या नेतृत्वात रोहिले बुद्रुक बेमुदत आमरण उपोषण सुरू केले आहे. नांदगाव पंचायत समितीचे विस्तार अधिकारी देवरे व ग्रामसेवक भगवान जाधव यांनी लेखी आश्वासन दिल्यानंतर हे उपोषण मागे घेण्यात आले. नांदगाव तालुक्यातील रोहिले बुद्रुक हे गाव छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील कन्नड तालुक्यात येत असलेल्या खारी बृहत लघु सिंचन तलाव प्रकल्पात बुडीत क्षेत्रात गेल्याने जिल्हाधिकारी नाशिक यांनी रोहिले बुद्रुक येथील लोकांना नवीन गावठाणात जागा वाटपाची कार्यवाही केली आहे. मात्र लोकांना गावठाणच्या नकाशाप्रमाणे भूखंड मिळालेले नाहीत. त्यामुळे नकाशाप्रमाणे भूखंडाची जागा देण्यात यावी या मागणीसाठी भूखंडापासून वंचित असलेल्या नागरिकांनी आमरण उपोषणास सुरुवात केली होती. नांदगाव पंचायत समितीचे विस्तार अधिकारी देवरे व ग्रामसेवक भगवान जाधव यांनी लेखी आश्वासन दिल्यानंतर एकोणतीस जानेवारी रोजी सदरचे बेमुदत आमरण उपोषण मागे घेण्यात आले. MCN news मराठीकरिता मुक्ताराम बागुल, नांदगाव.